Hello guys, welcome back to my channel the Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे करंजा. बरंच लवकर अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला बराच पदार्थ करत असतात, करंजी, शेव, लाडू वगैरे जे काही असतात ते. आज मी तुम्हाला करंज्याची रेसिपी इथे सांगणार आहे. खूप टेस्टी आणि क्रिस्पी अशी करंजी होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप क्रिस्पी अशी ही करंजी झालेली आहे. चला तर करंजी बनवायला सुरुवात करूया. आपल्याला त्यासाठी इथे काय काय लागणार आहे ते आपण बघणार आहे. सर्वात आधी मी 1 चमचा किंवा अर्धा चम्मच तुम्ही तूप घेऊ शकता. तूप नसेल तर थोडंसं बटर घालून तुम्ही वितळून घ्या सर्वात आधी छोट्या कढईमध्ये. आणि साधारण मी इथे 4 चम्मच जाड रवा इथे भाजून घेणार आहे. शक्यतोवर जाड रवाच तुम्ही इथे वापरा. आणि हा रवा आपल्याला इतपत भाजायचा आहे की खूप असा क्रिस्पी करायचा नाही आहे, थोडासा हलका कलर येईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. कारण करंजी खाताना खूप असं कडक लागायला नको, त्यामुळे तुम्हाला हलका अगदी एखादा 1.5 मिनटं तुम्हाला हे रव्या भाजून घ्यायचा आहे. बघू शकता थोडा थोडा इथे हा रवा भाजून झालेला आहे. रवा इथे पूर्णपणे भाजून झालेला आहे, साईडला ठेवणार आहे. यानंतर कढईमध्ये परत मी मंद आचेवर 2 चम्मच तीळ आणि 1 चम्मच खसखस इथे भाजून घेणार आहे. खूप लवकर भाजल्या जाते, त्यामुळे तुम्हाला लगेच भाजून झाल्यानंतर एका प्लेटीत काढून घ्यायची आहे, थंड करायची आहे. यानंतर आपल्याला भाजलेला रवा एका बाउलमध्ये काढायचा आहे. परत कढईमध्ये आपल्याला 1 कप decicated coconut इथे भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, कारण खोबरं खूप लवकर जळतं. तुमच्याकडे decicated coconut नसेल तर तुम्ही साधं खोबरं घेऊन त्याची ब्लॅक साल, काळ्या रंगाची जी साल असते ती काढून घ्या आणि नंतर खोबरा खीस करून भाजून घ्या. यानंतर मिक्सरला मी अर्धा कप साखर आणि त्यामध्ये इलायची घालून एकसाथ अशी बारीक करून घेणार आहे. याची पूर्ण पेस्ट करून घेणार आहे. बघू शकता खोबरं पण इथे आपलं थंड झालेलं आहे. आता ज्या बाउलमध्ये मी रवा काढून घेतलेला होता त्यामध्ये आपण हा खोबरा खीस घालून घेणार आहे आणि भाजलेले तीळ आणि खसखस पण मी यामध्ये मिक्स करणार आहे. यानंतर ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी यामध्ये बदामाचा कूट आणि मनुके 2-4 असे त्याचे बारीक तुकडे मी यामध्ये घातलेले आहे. आणि यानंतर 5 चम्मच बारीक साखर मी घातलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अगदी गोड नाही, फिक्कं नाही. पण तुम्हाला यापेक्षा जर गोड आवडत असेल तर तुम्ही 2 चमचे साखर आणखी यामध्ये ॲड करू शकता. मला हे प्रमाण अगदी परफेक्ट वाटल्यामुळे मी इथे 5 चम्मच बारीक साखर घातलेली आहे, 5 टीस्पून. आता याला चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं मिश्रण इथे मिक्स झालेलं आहे.
हे सारण थंड झाल्यानंतरच तुम्हाला करंजीमध्ये भरायचं आहे आणि मी टेस्ट करून बघितलेले अगदी परफेक्ट प्रमाण तयार झालेलं आहे. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया मैद्याचा. करंजीच्या पातीसाठी मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैदा नसेल करायचं मैद्याचं तर तुम्ही गव्हाचं पीठ पण इथे वापरू शकता. यानंतर अगदी चवीपुरते मीठ मी इथे घातलेले आहे, खूप जास्त नाही, 2 चिमटीभर मीठ इथे घातलेलं आहे. आणि कडकडीचं तेल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे, गरम मोहन टाकायचं आहे तेलाचं. साधारण 4 चम्मच मी इथे गरम तेलाचं मोहन टाकलेलं आहे. हे मोहन टाकल्यानंतर आता आपल्याला सर्वात आधी चमच्यानी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण हे तेल गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, त्यामुळे तुम्हाला हे तेल टाकल्यानंतर चमच्यानी व्यवस्थित प्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला तेलाचं मोहन टाकल्यानंतर याला व्यवस्थित हाताने चुरून घ्यायचं आहे, म्हणजे असं पूर्ण हातावर असं फैलवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला जे कवर क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला गरम तेलाचं मोहन टाकून अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि बघा हातामध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवते, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी याचा गोळा तयार करून घेणार आहे, भिजवून घेणार आहे. तुम्ही मैद्याची पारी न करता तुम्ही गव्हाच्या पिठाची पारी, रव्याची पारी पण तुम्ही इथे बनवू शकता. यानंतर थोडंसं तेल घालून मी याला व्यवस्थित मळून घेणार आहे. मळून झाल्यानंतर आपण यावर अर्धा घंट्यासाठी प्लेट झाकण ठेवून देणार आहे, कारण छान ही कणिक मुडेल. हे जे झाकलेलं मळलेलं जे पीठ होतं ते मी इथे आता परत एकदा मळून घेणार आहे. अर्धा घंटा झालेला आहे, आता हातावर व्यवस्थित मळून घेणार आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. सर्वात आधी मैद्याच्या पिठाचा हात घ्यायचा, जेणेकरून हा मैदा आपल्या हाताला चिपकता कामा नये. बघू शकता थोडे थोडे छोटे छोट्या प्रकारचे आपल्याला करंज्या करायच्या आहे. आणि मी इथे हातानेच तुम्हाला या करंज्या करून दाखवणार आहे, विदाऊट साचा. साच्याचा वापर न करता मी ह्या करंज्या इथे करणार आहे. असे छोटे छोटे गोळे तयार करून झालेले आहे. आता हे गोळे मी या बाउलमध्ये टाकणार आहे आणि याला वरून पीठ टाकल्यामुळे हे गोळे एकमेकांना चिपकणार नाही, म्हणून तुम्ही सर्वात आधी गोळे तयार करून घ्या आणि त्यावर हे थोडं थोडं पीठ भुरकडून व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे एकाला एक हे गोळे चिटकणार नाही. बघू शकता या पद्धतीने. आता एक एक पारी आपण इथे लाटून घेणार आहे. हे सारण तयार केलेलं आहे, आपण साईडला ठेवूया. आता पोळपाट लाटणं घेऊया. हे घेतल्यानंतर मी बरोबर पुरी लाटून घेणार आहे. मीडियम साईजची पुरी लाटायची आहे. खूप जाड पुरी लाटल्यामुळे काय होईल, आतून कच्ची राहील, त्यामुळे थोडी पातळ लाटाल तर जास्त चांगलं राहील. बघू शकता आता या 2-4 पुऱ्या मी इथे लाटून घेणार आहे. 3-4 पुऱ्या लाटायच्या आणि जे सारण असते ते भरायचं, म्हणजे करंजा करायला सोपी जातं. बघू शकता दुसरी पुरी पण मी इथे लाटून घेतलेली आहे. तुम्ही छोटी मोठी प्रकारची तुम्हाला वाटेल तसं तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. आणि तेलाचं मोहन टाकल्यामुळे खूप छान क्रिस्पीनेस याला येतो. आता हा सण आल्यामुळे बरेच जण करंजा किंवा कानवले वगैरे करत असतात, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही करा, खूप सोपी आहे. आता प्रत्येक पुरीमध्ये हे सारण मी चमच्याने घालणार आहे आणि व्यवस्थित हाताने सेंटरमध्ये करून याला थोडासा पाण्याचा हात लावणार आहे साईडनी, की करंजी व्यवस्थित आपली चिपकेल. मी तुम्हाला इथे चमच्यानी किंवा हाताने पण अशी पीळ देऊन दाखवणार आहे, तुम्ही दोन्ही पद्धत इथे वापरून पाहू शकता. अशी फोल्ड केलेली आहे. आता हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित करंजी चिपकेल. दुसरी पुरी पण मी इथे चिपकून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही सारण यामध्ये भरू शकता, पण तुम्हाला <clears throat> व्यवस्थितपणे हे सारण यामध्ये भरायचं आहे. आता तुम्हाला सर्वात आधी हा काटा चम्मच आहे, याने मी तुम्हाला अशी डिझाईन करून दाखवणार आहे. जर तुम्हाला पीळ देता नसेल येत तर तुम्हाला हे एक ऑप्शन आहे, तुम्ही अशा चमच्याने व्यवस्थित तिथे डिझाईन करू शकता. काही जणांना ही डिझाईन येत नसल्यामुळे, पीळ देता येत नसल्यामुळे हा एक ऑप्शन आहे की तुम्ही चमच्याने अशी डिझाईन करू शकता. आता हातावर मी तुम्हाला भरून दाखवणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे मी हा जो करंजीचा प्रकार आहे तो व्यवस्थित पॅक केलेला आहे. आता थोडीशी जागा आहे, त्यामध्ये मी हे सारण परत भरणार आहे की करंजी आपली खूप छान होईल आणि तळल्यानंतर खूप सुंदर दिसेल आणि ही करंजी तळताना छान फुलते. त्यामुळे तुम्ही बघू शकता हाताने किती सुंदर पीळ आलेली आहे.
अशाच प्रकारे मी आता सर्व करंज्या इथे तयार करून घेणार आहे. खूप सोपी आणि एकदा तुम्ही ट्राय करू शकता ही रेसिपी. असंच हातावर घेऊन घेऊन तुम्हाला हे भरायचं आहे आणि एका कॉर्नरला घेऊन शिल्लक राहिलेल्या जागेमध्ये तुम्हाला हे सारण आणखी भरून घ्यायचं आहे आणि परत याला पॅक केल्यानंतर परत हळू कॉर्नर ओढायचा आणि फोल्ड करायचा. असं बारीक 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 आपल्याला ही अशी पीळ देत जायची आहे आणि असेच करंज्या पूर्णपणे तयार करून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे, बघू शकता अगदी व्यवस्थित डिझाईन याची तयार झालेली आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्यावर तुम्ही अगदी व्यवस्थित बघू शकता. सर्व करंज्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे. आता तेल तापायला ठेवायचं आहे आणि या करंज्या तुम्हाला मंद आचेवरच तळायच्या आहे. आपलं हे तेल तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण आता एक एक करून करंजी तळून घेणार आहे. तेल तापल्यानंतर आपण साधारण 2 ते 3 करंज्या तेलामध्ये फ्राय करूया. मस्त तेल तापलेलं आहे. आता आपण हे झाऱ्याच्या साहाय्याने थोडं थोडं तेल असं मध्ये मध्ये घेऊन यावर वरती जाईल या पद्धतीने हे झारा असा हलवून घेणार आहे, जेणेकरून वरचा भाग जो आहे तो पण छान क्रिस्पी होईल आणि टेस्टी होईल. आणि बरेच जण काय करतात, करंज्या तळताना मोठा गॅस करून देतात, यामुळे काय होतं की करंज्या जळतात आणि कच्च्या राहतात. त्यामुळे व्यवस्थित लाईट ब्राऊन कलर येईन तोपर्यंत आपल्याला या करंज्या तळायच्या आहे. खूप टेस्टी आणि सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला आरामात या करंज्या करायच्या आहे आणि कशाच्याच गोष्टीची घाई करायची नाही, त्यामुळे सावकाश तुम्ही ही रेसिपी करू शकता. बघा हलका हलका कलर आलेला आहे. काही काही जण 2-3दा पलटवतात आणि काढून घेतात, पण त्या करंज्यांना आतून फुला लागतो, म्हणून तुम्हाला अशा कलर येईल तोपर्यंत तुम्हाला या करंज्या तळायच्या आहे. कारण साधारण 7 ते 8 दिवस तर टिकतीलच आणि जर तुम्ही कच्च्या तळाल तर त्या टिकणार नाही, त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि मंद आचेवर तुम्हाला या करंज्या तळायच्या आणि खूप क्रिस्पी झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. मी चमच्याने तुम्हाला दाखवले आहे. आणि हे जे चमच्याचे काटे आपण यावर दिले होते, ही करंजी त्याची आहे, ही पण खूप छान क्रिस्पी झालेली आहे. पण जर तुम्हाला पीठ देता नसेल तर या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की पीठ देता येईल. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि खूप क्रिस्पी मी तुम्हाला तोडून दाखवते.
याचा तुम्ही आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी झालेली आहे. खूप क्रिस्पी आणि टेस्टी अशी ही करंजी तयार झालेली आहे. आणि अक्षय तृतीयासाठी बऱ्याच रेसिपीज माझ्या चॅनलवर आहेत, जसे की शेव आहेत, साधे शेव आहेत, परत शंकरपाळे आहेत, लाडू आहेत. याच्या प्रत्येक रेसिपीज मी रेसिपीची लिंक मी तुम्हाला माझ्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा आणि तुमच्या फ्रेंड्सला वगैरे पण शेअर करा. आणि ही करंजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. Thank you.